वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. ब्रेकिंग न्यूज. शिंदखेडा नगरपंचायतीने हाती घेतला स्वच्छतेचा संकल्प. शिंदखेडा नगरपंचायत लोकनियुक्त नगराध्यक्ष श्रीमती कलावतीताई माळी व गटनेते राकेश माळी सोबत सुभाष माळी यांनी आजपासून दिवसातून दोन वेळा फायर ब्रिगेडच्या माध्यमातून भगवा चौफुली ते शिवाजी चौक दिवसातून दोन वेळेस रस्त्यावर पाणी टाकून स्वच्छता मोहीम हाती घेतली. येत्या 4 ते 5 दिवसात नगरपंचायतीच्या मालकीचे डस्ट मशीन किरकोळ दुरुस्ती बाकी असून ते पूर्ण करून भगवा चौफुली ते शिवाजी चौफुली ते बुराई नदीवरील मोठा पूल इथपर्यंत डस्ट मशीनच्या द्वारे धूळ देखील स्वच्छ करण्यात येईल. सदर मशीन हे रात्रीच्या वेळेस वापरण्यात येईल, असा मनोदय राकेश माळी, नगराध्यक्ष कलावती माळी, सुभाष माळी, नगरसेवक रजूबाई माळी, कमलबाई पाटोळे, नगरसेवक पुष्पा सोनवणे, नगरसेवक गुलाब भिल, मित्रपक्षाच्या नगरसेविका सुनीता देसले, कमलबाई पाटोळे सोबत अरुण देसले, राहुल पाटोळे यांच्या संयुक्त विद्यमानाने रस्त्यावरील धूळ स्वच्छ करण्याचा संकल्प करण्यात आला. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया, शिंदखेडा प्रतिनिधी प्रभाकर आडगाळे.
मशीन घेतलेलं आहे. ते 2-3 दिवसात आम्ही चालू करायचा निर्णय घेतलेला आहे. पूर्ण म्हणजे पूर्ण शिवाजी चौफुलीपर्यंत तर भगवा चौफुलीपर्यंत ते मशीन पूर्ण फिरवणार आहे. त्याच्यामुळे डस्ट काय होणार आहे, ते मशीनला आता 2-3 दिवसात चालू करायचं आहे आम्हाला.
ते दुरुस्त आहे का?
दुरुस्त आहे तो. नॉर्मल काहीतरी क्युरी म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे. ते चालू करणार 2-3 दिवसात आणि चालू करायचं आहे त्याला.
किती दिवसात चालू आहे?
साधारणतः 4-5 दिवसात चालू करू.
संपूर्ण गावाची डस्ट?
संपूर्ण जो मेन रोड आहे, जो तिकडची मेन पूल आहे, तिथून तर भगवा चौफुलीपर्यंत जास्त डस्ट उडतो, तिथं ते मशीन चालू करायचं. रात्रीच्या वेळेस ते चालू करावं लागतं, दिवसाला चालू नाही करता येत.
हो, येस. धन्यवाद.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.